दुष्काळी भागातील पट्टा पिंपरी निर्मळ व गणेश परिसर यांच्या गावांना अखेर 50 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे पाण्यापासून वंचित असलेल्या गावांना पाणी मिळालंय. सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 8 दिवसापूर्वी मापरवाडी येथे व इतर ठिकाणी चर खणून पाणी सोडण्यात आले होते. यावेळी काही स्थानिकांनी चर खणण्यास विरोध दर्शवला होता, ज्यामुळे काही अडथळे आले होते आणि अर्धवट चर खणून पाणी सोडण्याचे काम झाले होते. तथापि शेवटी पाणी येण्यास सुरुवात झाली आणि यामुळे येथील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. 50 वर्षे पाण्याची प्रतीक्षा केलेल्या शेतकऱ्यांना आता त्यांच्या शेतात पाणी मिळणार असल्याचे समाधान व्यक्त करतायत. पिंपरी निर्मळ परिसरातील सर्वच ओढे नाले आता पाण्याने भरलेले दिसत आहेत. पिंपरी निर्मळ गावच्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता अखेर त्यांच्या संघर्षाला यश आलंय असे म्हणावे लागेल. निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे शेतीच्या उत्पादनात वाढ होईल आणि या भागातील पाण्याची गरज पूर्ण होईल. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, पिंपरी निर्मळ.